एकीकडे सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये असं एक पराकोटीचं वितुष्ट आलेलं असताना दुसरीकडे मैत्रीची सुद्धा एका चर्चा रंगलेली आहे. गेल्या 24 तासात देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्या दरम्यान 4 भेटी झाल्या. गेल्या 5 वर्षांपासून एकमेकांचं तोंडही न पाहणारे किंवा एकमेकांवर पराकोटीची टीका करणारे हे दोन्ही नेते गेल्या 24 तासात 4 वेळा भेटले आहेत. काल देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत उद्धव ठाकरेंना एक ऑफर दिली. 2029 पर्यंत आम्हाला तिकडे म्हणजे विरोधी बाकावर येण्याचा स्कोप नाहीये, पण तुम्ही इकडे येऊ शकता, तुम्हाला इकडे स्कोप आहे, अशा स्वरूपाचं सूचक वक्तव्य फडणवीसांनी केलं आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. त्यानंतर जर 4 वेळा हे नेते भेटत असतील तर त्याची नेमकी कारणं काय आहेत आणि त्या सगळ्या भेटींचं विश्लेषण काय, पाहूयात एक Special Report.
फडणवीस आणि ठाकरेंच्या भेटींचा सिलसिला. ऑफरनंतर फडणवीस ठाकरे 2 दिवसात भेटले 4 वेळा. फडणवीस ठाकरेंच्या भेटीची 4 कारणं आणि 4 चर्चा. फडणवीस आणि उद्धव ठाकरेंचं नेमकं चाललंय काय? एकच चर्चा राज्यात जोरदार आहे. कारण विधान परिषदेत एकनाथ शिंदेसमोरच फडणवीसांनी इकडे या, विचार करा अशी ठाकरेंना ऑफर दिली. त्यानंतर गेल्या 2 दिवसात फडणवीस आणि ठाकरे एकमेकांना 4 वेळा भेटले. पहिली भेट बुधवारी उद्धव ठाकरे आणि फडणवीसांची पहिली भेट विधानभवन परिसरात झाली. दोघेही एकमेकांकडे पाहून हसले आणि 2 शब्द बोलले आणि निघून गेले. दुसरी भेट विधानभवनातल्या फोटो सेशनवेळी उद्धव ठाकरे आणि फडणवीसांची दुसऱ्यांदा भेट झाली. उद्धव ठाकरे आपणहून फडणवीसांकडे गेले. त्यानंतर फडणवीसांनी अदबीनं उद्धव ठाकरेंची भेट घेतली. तिसरी भेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरेंची एका कार्यक्रमादरम्यान भेट झाली. चौथी भेट उद्धव ठाकरेंनी विधान परिषद सभापतींच्या दालनात मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. आता आपण या 4 भेटींमधलं ठाकरे फडणवीसांच्या आणि शिंदेंच्याही बॉडी लँग्वेजचं थोडं विश्लेषण पाहूया. विधानभवनातल्या पहिल्या भेटीत देवेंद्र फडणवीस ठाकरेंना नमस्कार म्हणाले आणि दोघांना शेकहँड केला. दुसऱ्या भेटीवेळी म्हणजे फोटो सेशनच्या वेळी उद्धव ठाकरेंची बॉडी लँग्वेज प्रचंड सकारात्मक दिसली. फोटो सेशन सुरू होतं त्यावेळी एकनाथ शिंदे आले. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी खुर्चीवर बसून शिंदेंना हातानंच खुर्चीवर बसण्याबद्दलचा इशारा केला. मात्र ज्यावेळी उद्धव ठाकरे आले त्यावेळी देवेंद्र फडणवीस उठून उभे राहिले आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना बसण्याची विनंती केली. उद्धव ठाकरे आल्यानंतर एकनाथ शिंदे प्रचंड अवघडल्यासारखे दिसले. शिंदेंच्या चेहऱ्यावर अस्वस्थता दिसत होती. उद्धव ठाकरेंचा चेहरा मात्र हसरा होता. फोटो सेशन नंतर उद्धव ठाकरे निघाले. त्यावेळी खरं तर मुख्यमंत्री फडणवीसांचं उद्धव ठाकरेंकडे लक्ष नव्हतं. उद्धव ठाकरे आपणहून फडणवीसांच्या जवळ गेले. पुढे काय घडलं ते पहा.
देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत अदबीनं उद्धव ठाकरेंना निरोप दिला. आता तिसऱ्या भेटीबद्दल. देवेंद्र फडणवीस आदित्य ठाकरेंना भेटले. त्यावेळी आदित्य ठाकरे म्हणाले, तुम्ही ऑफर दिली म्हणून स्वागताला उभा आहे. त्यावर फडणवीस म्हणाले, थोडी गंमत होती, थोडा लाईट मूड असला पाहिजे. फडणवीस हे अत्यंत चाणाक्ष नेते, ते कधीच सहज म्हणून गंमत करत नाहीत. तर फडणवीसांनी केलेली गंमतही विचारपूर्वक असते. सगळ्यात महत्त्वाची होती ती चौथी बैठक. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांमध्येच विधानभवनात सुमारे अर्धा तास बैठक झाली. आता काय झालं ते दोघांनाच माहिती. ही भेट विरोधी पक्षनेते पदासाठी होती असं सांगितलं जातं, पण अधिवेशन संपण्याच्या आदल्या दिवशी विरोधी पक्षनेते पदासाठी उद्धव ठाकरे भेट का घेतील? त्याच कारणासाठी भेट घ्यायची होती तर ती अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यात होणं जास्त योग्य ठरलं असतं. विशेष म्हणजे ठाकरे आणि फडणवीसांची भेट झाली त्यावेळी संजय राऊतही विधानभवनात आले होते. ठाकरेंनी फडणवीसांना एक पुस्तक दिलं. पुस्तकाचं नाव होतं हिंदी सक्ती हवी कशाला. पुस्तकाच्या फोटोसाठी डझनभर नेते एकत्र आले होते. मात्र चर्चेच्या वेळी केबिनमध्ये फक्त ठाकरे आणि फडणवीसच होते हे लक्षात असू द्या.
फडणवीस यांनी ऑफर, याला मी ऑफर म्हणत नाही, याला टपल्या टिचक्या म्हणतो. म्हणजे टाळीचे वाक्य असतात काही सिनेमा किंवा बातमीचे वाक्य, त्या पलीकडे मी याच्याकडे मी म्हटलं नाही. सध्या देवेंद्र फडणवीस हे डुप्लिकेट शिवसेनेबरोबर सत्ता भोगत आहे. डुप्लिकेट शिवसेना, डुप्लिकेट राष्ट्रवादी, त्यांना कुठला वैचारिक किंवा नैतिक आधार नाही. असं असताना तुम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्तेत येण्याची ऑफर देताय, गमतीने का होईना, ती वैचारिक दिवाळखोरी.
आणि आता आम्ही तुम्हाला सांगतो फडणवीस ठाकरेंच्या भेटी अचानक का वाढल्यात आणि फडणवीसांना उद्धव ठाकरेंची गरज का वाटतेय त्याची चार कारणं. पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंना जवळ घेण्यापेक्षा एकनाथ शिंदेंना दूर करणं हे भाजपला जास्त महत्त्वाचं वाटत असावं. एकनाथ शिंदे प्रचंड महत्त्वाकांक्षी आहेत. शिंदे आजही मुख्यमंत्री पदासाठी अस्वस्थ आहेत. शिंदेंच्या याच सत्तेच्या महत्त्वाकांक्षेला लगाम घालण्यासाठी भाजप आता ठाकरेंना जवळ करतेय का? ठाकरेंना जवळ करून शिंदेंना चेकमेटचा इशारा भाजपला शिंदेंना द्यायचा आहे का? महत्त्वाकांक्षेला आवर घालता आला नाही तर ठाकरेंचा पर्याय खुला असल्याचं भाजप शिंदेंना दाखवते का? त्यातच शिंदेंच्या शिवसेनेतील अनेक नेते विविध आरोपांमध्ये अडकल्यानं, त्यांचे व्हिडिओ बाहेर आल्यानं भाजपला काडीमोडाचं कारणही मिळालंय का? असे खूप सारे प्रश्न ठाकरेंना ऑफर आणि शिंदेंना चेकमेट भोवती फिरतायत. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सगळ्यात महत्त्वाची असेल ती मुंबई महापालिका. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद आजही जास्त असल्याचं विधानसभा निवडणुकीच्या आकडेवारीनं सिद्ध केलंय.
तसंच मुंबई म्हणजे ठाकरे हे समीकरण आजही कायम आहे. भाजप ठाकरेंना सोबत घेऊ शकतं याचं तिसरं कारण म्हणजे राज्यात एकेकाळी शिवसेना हा भाजपचा मोठा भाऊ होता. मात्र आता भाजप निर्विवाद मोठा भाऊ असणार आहे. उद्धव ठाकरेंच्या सेनेकडे तुलनेनं जास्त ताकद शिल्लक नाहीये, त्यामुळे सगळ्याच राजकीय वाटाघाटींमध्ये भाजपचा वर्चस्व राहील. आणि आता फडणवीस ठाकरेंच्या भेटी वाढल्या त्याचं चौथं कारण एकनाथ शिंदेंचा दिल्ली दौरा. एकनाथ शिंदेंनी पावसाळी अधिवेशनादरम्यान अचानक रात्री दिल्ली दौरा केला. या दौऱ्यात शिंदेंनी मला मुख्यमंत्री करा अशी मागणी अमित शहांकडे केल्याचा दावा संजय राऊत यांनी केला होता. शिंदेंचा हाच दौरा कळीचा मुद्दा ठरलाय की काय आणि त्यामुळेच फडणवीस ठाकरेंच्या भेटीगाठी वाढल्यात का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची युती होता होता थांबली हेही जरा लक्षात असू द्या. उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीचा दुसरा टीजर नुकताच रिलीज झालाय. त्यामध्ये उद्धव ठाकरे भाजपवर तोंडसुख घेताना दिसत आहेत, तर दुसरीकडे भाजप ठाकरे गटाचे नेते पळवत आहे. पण राजकारणात काहीही शक्य आहे हे आपल्याला माहितीच आहे.
राजकारण हे चंचल आणि अस्थिर असतं. उद्या काय होईल ते सांगता येत नाही.
Bureau report, NDTV Marathi, Mumbai.